सुशीलकुमार शिंदेवर टीका करण्यास सुरुवात केली आहे एकूणच यावर आपली प्रतिक्रिया काय मला वाटतं राम सत्पती साहेब हे थोडं डिस्टर्ब झाले असं वाटतंय बाहेरचा उमेदवार हे सुरुवातीलाच त्यांच्या पार्टीतील लोक ज्या ज्या वेळेस त्यांची मिटिंग व्हायची त्यांचे श्रेष्ठी मोहोळ साहेब इथं आले होते त्यांच्यासमोर त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी मागणी केली होती की आम्हाला बाहेरचा उमेदवार देऊ नका बाहेरचा उमेदवार लावू नका उपडा उमेदवार उब देऊ नका आणि आता जनता जिथं जाईल तिथं जनताच लागले त्यांनी आरोप करतात की काँग्रेसचे लोक मीडियावर हे सगळं टाकालेले आहेत सातप साहेब तुम्ही पुन्हा कुणाच्या त्वडला आवर घालणार नाही आहे तुमच्या पार्टीतून ह्याची सुरुवात झाली होती की बाहेरचा उमेदवार नको त्यामुळे आता जनताच बोल लागली आहे आणि सगळे जनता सांगते की बाहेरचा उमेदवार नको त्यामुळे तुम्ही डिस्टर्ब होऊन साहेबांनी शिवाय चौकात द्यावं आणि हिशोब द्यावं तुमच्या पार्टीतील मोठमोठे नेते आजपर्यंत शिंदेसाहेब टीका केली आहेत तुमच्या पार्टीत इथले आमदार सुभाष सुभाषपूरू देशमुख हे म्हणतात की शिंदेसाहेब हे राजकारणले बाप माणूस आहेत विजयकुमार देशमुखने साहेबांनी कधी टीका केली नाही तुमच्या फडणीस साहेबांनी कधी टीका केली नाही आणि तुम्ही दोन दिवसात येऊन आमच्या साहेबावर आमच्या सोलावरच येऊन टीका करताय आणि भर शिवाजी चौकात या तुम्ही उत्तर द्या मी तुम्हाला उत्तर देतो तुमचं जेवढं वय आहे तेवढं शिंदेसाहेबांचं राजकारण ह्याचं आपण भान ठुवावं आणि पुढं बोलावं सोलापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये जे लोकांच्या मनात आहेत ते लोक बोलू लागलेत त्याच्याबद्दल काँग्रेसच्या लोकांनी किंवा मीडियानी जे मुलाखतीमध्ये येत आहेत जे लोक बोलतात ते लोक बोलू लागलेत आणि ते आज मीडियावर टाकू लागल्यात ह्याचा अर्थ तुम्ही एवढं रागा शिंदे शिंदेसाहेबांचा हिशोब मागायला इतकं मोठं नाहीये तुम्ही बोलले राम साहेब मध्ये कुठले स्ट्रॉंग मोहिते पाटलांना त्यांना निवडून आणलं हे देखील असं म्हणलं मी तुम्ही चिडणार आहात का लोकांवर लोकाला हे दोन राजकारण करू नका एक तर दहा वर्षामध्ये तुमचे दोन्ही खासदार ह्या ठिकाणी फेल गेलेले आहेत शिंदेसाहेब दोन्ही वेळा पडून ते लोकांचे नाव तोडले नाही आज देखील शिंदेसाहेब सगळ्याला भेटतात तुमचे खासदार दोन्ही निवडून येऊन लोकांना भेटले नाहीत हेच है। लोकांच्या जनतेच्या मनात रोष आहे आणि त्या रोषासमोर तुम्हाला जावा लागला आहे ह्याचा अर्थ तुम्ही फार मोठा असल्यासारखं शिंदेसाहेबांवर पक्षावर टीका करू नका तुम्ही तपासा गेले दहा वर्ष तुमचे खासदार कोणाला भेटलात का कुणाला अडचण सोडलात का आणि जे जनता आहे तुम्ही कुणा पुन्हा तोंडा हात लावलेला जनता बोललेल्या दहा वर्ष खासदार दिसला नाही आम्हाला बाहेरचा खासदार नको उभारा खासदार नको हे तर तुमच्या पार्टीतून सुरुवात झाली त्यामुळे तुम्ही चिडाची आणि तुम्णार मोठं बोलायची गरज नाही